आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गोदावरी डावा व मराठवाडा एक्सप्रेस कालव्यामुळे काही गावातील शेती नापीक, हेक्टरी दोन लाख रुपये भरपाई देण्याची मागणी. निफाड निफाड तालुक्यातील मौजे खेडले, झुंगे, कोळगाव, रुई, कानडद, देवगाव या शिवारातील शेतजमिनी मे व जून महिन्याच्या पावसामुळे व सदर गावाचे लगत असलेल्या गोदावरी डावा कालवा व मराठवाडा एक्सप्रेस कालवा दोन्ही कालव्यांच्या पाणी गळतीमुळे शेतजमिनी नापीक झाल्या असून त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पाटबंधारे खात्याने हेक्टरी दोन लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने निफाडचे तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की निफाड तालुक्यातील मौजे खेडले, झुंगे, कोडगाव, रुई, कानड, देवगाव या शिवारातील शेतजमिनी मे व जून महिन्याच्या पावसामुळे व सदर गावाच्या लगत असलेल्या गोदावरी डावा कालवा व मराठवाडा एक्सप्रेस कालवा हे दोन्ही कालवे सलग पंचेचाळीस दिवस सुरू राहिल्याने कालव्याच्या पाण्याची गळती होऊन मोठ्या प्रमाणात शेतजमिनीच्या पाण्याची भूजल पातळी अधिक झाल्याने सदर जमिनी नापीक झालेल्या आहेत. पाटबंधारे विभागाच्या निष्काळजीपणामुळे तसेच जलनिस्सारण विभागाच्या निष्काळजीपणामुळे कालव्यातील पाण्याच्या गळतीमुळे सदर जमिनी या नापीक झालेल्या आहेत. तरी पाटबंधारे विभागांनी कालव्यांच्या गळतीबाबत कुठल्याही प्रकारचे नियोजन किंवा उपाययोजना केलेल्या नाहीत. त्यामुळे परिसरातील वर नमूद केलेल्या गावातील शिवारातील शेतकऱ्यांच्या खरीपाची पेरणी करणे अशक्य झाले आहे. तसेच पिकाची पेरणी केलेल्या शेतकऱ्यांच्या पिकाचे सदर पाण्यामुळे नुकसान झाले. तसेच सदर कालव्याच्या पाण्याच्या गळतीमुळे वर नमूद केलेल्या गावातील पेरणी लांबणीवर पडलेली आहे. तसेच काही भागात पेरणी करणे अशक्य झाले आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना पेरणी होईल याची शाश्वती नाही. त्यामुळे पाटबंधारे विभागाच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीचे नुकसान होत असल्यामुळे परिसरातील हजारो हेक्टर जमीन नापीक झालेली आहे. सदर नुकसानीस पाटबंधारे विभाग जबाबदार असल्याने वर नमूद केलेल्या गावातील शेतकऱ्यांनी नापीक झाल्याबाबतचे पंचनामे करून त्यांना हेक्टरी दोन लाख रुपये प्रमाणे पाटबंधारे विभागाने नुकसान भरपाई द्यावी, तसेच सदर समस्येवर कायमस्वरूपी योजना करावी याकरिता संबंधित विभागांना आदेश देण्यात यावेत व पाटबंधारे विभागाने झालेल्या नुकसानीची दखल न घेतल्यास पाटबंधारे विभागाच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल असे शेवटी निवेदनात नमूद करण्यात आलेले आहे. निवेदनावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे पाटील, निफाड तालुका अध्यक्ष गजानन घोटेकर, अनिल घोटेकर, धर्मराज घोटेकर, केदारनाथ घोटेकर, रवींद्र घोटेकर, विनायक वाघ, संतोष घोटेकर आदींच्या सह्या आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.
आज माननीय तहसीलदार निफाड यांना कोळगाव, खेडले झुंगे, रुई, देवगाव, वाकद या परिसरातील शेतजमीन नापिकी झाली. या नापिकी होण्याचं मुख्य कारण असं का मे आणि जून महिन्यात चालू असलेला सलग दोन महिन्याचा पाऊस आणि या पावसाबरोबर जे गोदावरी डावा कालवा आणि एक्सप्रेस कालवा या दोन्ही पाण्या कॅनलची जी पाण्याची गळती, या पाण्याच्या गळतीमुळं खूप मोठे या पंचकृषीतील शेतकऱ्यांच्या जमिनीचे झालेलं आहे. आज जर बघितलं तर शेतकऱ्यांना कुठेही पेरणी करण्याजोग इतपत क्षेत्र शिल्लक राहिलं नाही. या पा क्षेत्रामध्ये जर खऱ्या अर्थाने दोषी जर कुणी असेल तर पाटबंधारे खात्याचे दोन्हीही अभियंते, या अभियंत्यांनी जलनिस्सारण खात्याक वेळोवेळी जर मागणी केली असती तर हे सर्व पाणलोट क्षेत्र आज <clears throat> पेरणी योग्य असतं. परंतु हे पूर्ण पाणलोट क्षेत्र वाया गेल्यामुळं सदरील क्षेत्रातील जी नुकसान आहे ती गोदावरी डावा कालवा आणि जो औरंगाबाद जाणारा एक्सप्रेस कालव्याचे अभियंते यांनी शेतकऱ्यांना हेक्टरी दोन लाख रुपये अशी मदत करावी. ही मदत जर नाही दिली तर आम्ही शेतकरी संघटनेसह सर्व शेतकरी मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या कार्यक्षेत्रात उभे करू या निमित्ताने सांगतो.